श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर चारशे एकोणसत्तर. नांदूरला आदित्याच्या देवळात काही दिवस मुक्काम. मग सर्वज्ञ नांदूरला आले. आदित्याच्या देवळात पंधरा दिवस सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा नांदूरला आदित्यनाथाच्या देवळात सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा पंधरा दिवस मुक्काम झाला. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. आगम्य तुझ्या अनंत लीळा वेद नाही काही कळेना, मी पामर काय वर्णू. कृपा तुझी झाल्यावर यक्ष डाकिनी पळती दूर, भूत राक्षस पिशाच जाती दूर निघून. तुझे ऐकुनी स्तुती स्तोत्र दुःख भोग भय नासती शीघ्र, आनंदित होते अंतर. परमपुरुषा परब्रह्मा ज्याच्या हृदयी भक्तिभाव होतो तो होतो रंकाचा राव, त्याचे दुःख दारिद्र्य पावे तात्काळ नाश. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची सेवा करा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे नाम घे वाल्याचा वाल्मिक झाला. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी पहा, एका नामात एवढी शक्ती आहे की सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे तुम्ही नाम घेतले की तुमच्या जीवाला पहा किती बरे वाटते. या जगात सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.